नमस्कार मित्रांनो, सर्वांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला गौकर्णा पार्कमधून कॉल आलेला आहे की अं, घोरपडसारखं काहीतरी दिसत आहे त्यांना, तर तिथं जाऊन पाहू घोरपड आहे की साप आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. अरे बा, इथूनच तर गेलो, इथून चालू ना.
माहीत पाहिजे, माहीत पाहिजे किती रोडवर असेल.
लाईट चालू करा.
नाही.
आपण शेपूटीचं फ्रीजच्या खाली हं?
हां हां,
दिसलं खाली?
इथच्या खाली इकडे
हे नाही नाही इकून पुढून तेव्हा ते शेपूट दीड दोन किलोची आहे. हा, मी दिसलं का? हे इकून इकून हे हा ते काय काय गमलं खाली
दरवाजा लावून घेतो मी इकडचा.
पाहिजे रे बाबा, मला इकडे जाऊ दे, नाही तर वाईट.
दिसू राहिली का? लाईट मारा नाही का?
हम्म थांबा आता हा. मी हे करतो फ्रीज.
कट्टा ना कट्टा.
कट्टा ना पहिले काका तुम्ही.
अरे फ्रीज देव कट्ट.
जास्त नाही आहे,
अच्छा, छोटीच आहे.
एवढीशी काय काही
हम्म.
पाहू दे. अरे हे पिल्लू आहे रे बाबा. काय हेच आहे का?
हो, हेच हेच आहे ना.
हा पक्के मला नाही वाटत बा.
त्याला इंग्लिशमध्ये मॉनिटर लिझार्ड म्हणतात, मराठीमध्ये घोरपड म्हणतात. बिनविषय राहते ते, चावलीला भयानक चावते.
चालते का?
हो, बरणी देऊन द्या खाली, बरणी दे बरणी.
हम्म बरणी म्हणजे समोर
आता झाकण घेऊन गेलं बरोबर.
हे घ्या, हे. हे घ्या. दहा.
काय करू?